नमस्कार बालमित्रांनो, संस्काराच्या गोष्टी यामध्ये आज आपण पाहत आहोत संत तुकाराम महाराज यांची ही गोष्ट. संत तुकाराम महाराज साधेसुधे आणि सरळ स्वभावाचे संत होते. ते अतिशय संयमी आणि तपस्वी जीवन जगत होते. एकदा संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बसलेले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड कसे वागता? तुम्ही ना कोणावर चिडतात ना कुणाची काही वाईट चिं चिंतत नाहीत, याचे काय रहस्य आहे? महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्याबद्दल तर माहीत नाही, पण मला तुझे रहस्य तर माहीत आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य काय आहे महाराज? त्यावर तुकाराम महाराज दुःखी होत म्हणाले, सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. गुरुच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन निघून गेला. यानंतर शिष्यांच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने वा भेटायला भेटायचा, कुणावरच क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालवू लागला. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि माफी मागितली. सात दिवसा दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकारामांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले? तू आधी सारखाच लोकांवर नाराज झाला, त्यांना अपशब्द बोलला की एखाद्यावर रागावला? शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्यातले फक्त सात दिवस होते. मी ते व्यर्थ गोष्टीमध्ये कसे घालवू शकतो? मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि त्यांना दुःख दिले, त्यांची माफीही मागितली. संत तुकाराम स्मित करत म्हणाले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. मी माहीत आहे की मी कधीही मरू शकतो, यामुळेच मी कोण प्रत्येकाशी प्रेमाने सौजन्याने वागतो. हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचे रहस्य आहे. शिष्य समजले की महाराजांनी त्याला आयुष्याचा पाठ शिकवण्यासाठी मृत्यूचे सत्य सांगितले होते. बहुतांश व्यक्ती अशा असतात ज्या एखाद्या व्यसनाची शिकार होतात. त्यांना वाटते की अमुक दिवशी आपण ते व्यसन सोडू, पण असे करू शकत नाही. असे करता करता त्यांचे आयुष्य निघून जाते. जर आपल्याला स्वतःबद्दल घडवायचे असेल तर सुरुवात आजपासूनच करावी, कारण भगवंताने ते फक्त सात दिवसाचीच निर्मिती केली, आठवा दिवस अस्तित्वातच नाही. आणि म्हणून आजपासून सुरुवात करणे हीच योग्य वेळ आहे. धन्यवाद. आजची गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद बालमित्रांनो.